स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रविकांत तुपकर यांच्यावर कारवाई करत आता पक्षाशी त्यांचा संबंध राहिला नसल्याचं स्पष्ट केलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी ही माहिती दिली. तुपकर यांना अनेकदा संधी दिल्यानंतरही शिस्तपालन समितीसमोर ते हजर राहिले नाहीत. त्यांनी शेतकरी संघटनेत खूप काम केलं असल्यानं आम्ही त्यांच्याबाबत हकालपट्टी हा शब्द वापरणार नाही असं जालिंदर पाटील म्हणाले. रविकांत तुपकर यांनी राजू शेट्टींविरोधात भूमिका घेत शब्द देऊनही बुलडाण्याची जागा मला मिळू शकली नाही असा आरोप केला होता. त्यानंतर पक्षविरोधात कृत्य केल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे हे समोर येत आहे.
यापुढे रविकांत तुपकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे कुठल्याही प्रकारचे संबंध असणार नाहीत. हकालपट्टी सारखा शब्द मी वापरणार नाही, तेवढा वाईट शब्द मला त्यांच्याबाबत वापरायचा नाही, कारण त्यांनी केलेलं जे काम आहे ना ते शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या साठी केलेलं, आमच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी केलेलं काम हे आमच्या स्मरणामध्ये आहे. आम्ही एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की यापुढे तुमचा आणि आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध असणार नाही.